नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मी आलो आहे आपल्या घराकडे. तर आज मंडळी सकाळचं वातावरण एकदम विचित्र आहे, चांगलं पण आहे वाईट पण आहे. कारण असं वातावरणात काय प्रॉब्लेम नाही, वातावरण सकाळचं एकदम मस्त आहे, थंडगार हवा सुटलेली आहे. आणि वर जर बघाल ना, हे वरचं जे वातावरण आहे ते मात्र आहे हे धडकी भरणार आहे. कारण गावाला अवकाळी पाऊस सध्या नको आहे. गेले 4-5 दिवस हे असंच वातावरण आहे आणि मी रोज सांगतोय की हा पाऊस नको आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेम सगळाच होणार आहे, कारण शेतीच्या कामापासून ते आंबा फणस काजूपासून आणि सगळ्यापासून, आणि आजार पण तेवढेच येतात. हा पाऊस चांगला नाही, या पावसात भिजणं म्हणजे आजाराला आमंत्रण देणं. पाऊस कधीचा चांगला, जूनच्या स्टार्टिंगचा जो पहिला पाऊस येतो ना तेव्हा कसं काय नाही, तेव्हा आम्ही माशाला वगैरे जेव्हा असतो ना, 7-8 दिवस काय 10 दिवस ते असतात ना, ते दिवसभर आणि रात्रभर काय पाण्यातच असतो. म्हणजे छत्री वापरून तर काय त्या ओढ्यात किंवा नदीत आपण जाऊ शकत नाही, मग तेव्हा भिजतच असतो. पण तो पाऊस आहे ना भारी, तेव्हा काय नाही, कसला काय नाही होत, मनात काय आणायचं नाही. पण आताचा पाऊस थोडासा रिस्की आहे, भिजलात की इश्यू येऊ शकतो. तर सकाळ झाले मंडळी, आलेलो आहे पाणी मारायला, जरा पाणी वगैरे मारूया. आज टेरेसवर पाणी तर मारतोय वरती, तर ह्याला चौकटी चौकटी पण आज बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे कसं पाणी साचून राहील. कसं जेव्हा हा स्लॅब असतो तेव्हा पाणी साचणं खूप गरजेचं आहे. तर झालं काय, परवा दिवशी स्लॅब ओला होता आणि काल ते करता आलं नाही, तर काल आपण दिवसभरात 5-6 वेळा तरी पाणी मारलं आहे, पण जे साचून पाणी राहतं ना ते गरजेचं आहे. तर ते आता सकाळच करून घेऊ. काळं काळं झालं आहे सगळं वातावरण एकदम. अण्णा पाऊस येतोय वाटतं, वातावरण झालंय बा. जेव्हा पूर्ण अशी धूळ माती असते ना तेव्हा बऱ्याच अशा निशाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे ॲक्च्युली आहे मुंग्या, मुंग्या किंवा बारीक असं कीटक आहे. कसा गेलाय बघा, तो गेला आहे तसं तसं इकडे नकाशा तयार झाला आहे, हा बघा. आणि इकडे आहे ना उंदीर गेलाय बहुतेक. हा पायाचा ठसा दिसतोय का तुम्हाला? त्या उंदराच्या पायाचा ठसा असू शकतो. हा बघा, घराची पाठच्या बाजूला हे ठसे आहेत, पण धुळीमुळे हे ठसे आपल्याला प्रॉपर दिसतात. हा ठसा दिसतोय एकदम माणसांच्या पंजासारखा आहे, बहुतेक बहुतेक उंदीर असेल. हे बघा इकडे पण आहेत ते ठसे. अशा सगळ्या गोष्टी आहेत ना जिथे माणसांचा वावर कमी, म्हणजे आता कसं रात्रभर तर माणसांचा इथे वावर झाला नाही, त्यामुळे अशाच ठिकाणी आपल्याला या सगळ्या गोष्टी पाहायला मिळू शकतात. इकडे जर एखादा असा प्राणी बिणी पण रात्री आला ना तर अशा ह्याच्यात तो दिसून जाणार की हा प्राणी बाबा आला होता.
चला मंडळी जरा कृष्णादाकडे जाऊया, कारण ते वरचं चौकटी बनवायला लागतील. पाऊस येईल नाही येईल तो आपल्याला केवढा इम्पॉर्टंट नाही आहे, पाणी आहे आपल्याकडे पुरेसं, पण ती चौकट पटापट बनवून आहे ना पाणी साचून ठेवायला लागेल. इकडे तर बघा असं वाटतं कसला नकाशाच आहे. <laughs> या बाजूला ह्या सगळ्या मुंग्या, या मुंग्याने केलेलं आहे. या बाजूला परत बघा इकडे ठसे आहेत कसले तरी, हे बघा इंटरेस्टिंग आहे. हा इकडे दोन दोन पायाचा कोणतरी ठसा आहे, हा वेगळे ठसे आहेत. हो नाही पाऊस आला, पाऊस आला, बारीक बारीक घालतोय. हो ना, होय भाजावर लावून टाका आताच, पाडवा झालाय पावसाच्या अगोदर. रुपये भाजावले चल, पाऊस आला. आपले
काय बा, काय एकदम या लागून पण घेत नाही, आता लागायला हवा नाही काय रे?
होय तर गलाय लागला बारीक बारीक.
होय.
होय चहा प्यायला या. गावाकडे किती वेळा चहा होते रुपये ते माहितीच नाही.
निघाले काय? काय हे काय
काल पडला तो क्रिकेटचा बॉल पकडताना. बरा आहेस ना?
हा बरं आहे बरं आहे. तू पण चाललास काय?
होय मा जातो आता.
आहे.
चला
चला चला
चला.
चला वरती वा, चला वरती वा सगळी.
कुठून आवाज येतो? आवाज कुठून येतो?
हा काय आतमधी पडद्याच्या आतमधी.
होय काय? चल बा, समाजा पण आला सोडायला. मग तू पण चालली
मी पण चालली.
कशाला? आमचं काय होईल, आमचं काय होईल?
हा काय तुमचं होईल?
हां मुंबईला गेलो आम्ही काय करायचं?
तुम्ही इकडं हाव.
मग परत येणार?
आंबे फणस काय कुठं मास काय ठेवू नका, सगळंच खा आणि आम्हाला फक्त दाखवा, आमच्या तोंडाला पाणी सुटतं.
मग मुंबईवाल्यांनी तेच करायचं. रोशन कसा आला ना 2-3 दिवसासाठी, मग ते महत्व आहे. खाल्लेलं आता, आता चालला परत. यावर्षी तिन्ही आंबे भरभरून होते तर
भरून होत. आणि काय आंब खाली काय पडायचं, आपल्या आपल्या म्हाताऱ्या माणसाला बरं होत.
मग भरपूर होते तर. होय आपला उचलला न गेला.
होय,
ती आई आली सोडायला. होय जावा सावकाश जावा, असं येत राहा मध्ये मध्ये.
चालेल हा. होय.
हां काय चला आम्ही पण येतो 1-2 दिवसात हळूहळू,
चला.
हळूहळू म्हणजे आता पुरं कराल ना.
नाही तरी पण मुंबईला जाऊन येऊन करायला लागेल.
होय होय, कामा पण आहे, पोरगी पण तिकडच आहे ना.
मस्त काम झालंय आता.
हो आता हनुमान जयंतीला सगळ्यांना आणायचे आहेत.
हा.
हा, हनुमान जयंती आहे ना, मोठा कार्यक्रम आहे.
हां असं.
कोणला आम्हाला वय आम्ही वरती आले. या या.
चाललास?
होय चाललंय.
आयला सगळे चालले हो.
मग काय करणार आता?
या लवकर. हा
काम पण आहेत ना, परत महिन्याभरात परत यायचं आहे.
हो, पूजेला यायला लागेल.
होय.
आज सगळे वाडीतले सगळेच चालले. तू पण चाललास?
तू पण जाते मुंबईस?
हा, मी पण मुंबईत जाता, मी पण चालली मुंबईत.
हां, सीट आहे, सीट आहे त्याच्याकडं.
हा चल. तू मुंबईत नव्हता गेला?
बरं नव्हतं बावाला.
हा
चल जा सावकाश.
चला.
हा बुड्ढे.
चल गे मामी.
चला
बाई बऱ्याच
चला सावकाश जावा.
तू पण चौकात जा.
होय, आज निघालो संध्याकाळी,
होय तेच.
याल तोपर्यंत.
होय तेव्हा आम्ही येऊ, तू काय रात्री जातोय?
नाही, आज 6 वाजता निघायचं, 7ची गाडी.
तो पण आम्ही येतो. नाही 6 वाजता नाही.
जाता जा जाता आता भेटू मग
गाडीचा ह्याचा टायमिंग आम्ही चालत होतो वर.
ए बाबू, ए बाया, हा बारक बाया त्या.
आम्ही वाटतं संगमेश कापाचवाडीत. बारकं बाया. ही आपली 8 वाजताची गाडी निवळी संगमेश्वर. चला चला जावा सावकाश.
चांगल्या घे नाही पाणी दिसल्या.
मध्ये मध्ये अडते ही कापाची
आता ते घ्यायची नाही बाई.
चला पिशवी दुसरी घ्यायची.
चला, माणसं बरीच होतात.
होय होय,
येताना कोण नाही, पण जाताना भरपूर आहे.
बरेच जण आहेत.
Bye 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 सगळ्यांना बाय बाय.
चला बाय बाय बाय, गाडी बाय. चला मंडळी, बरीच पोरं आलेली आता पाडव्याच्या निमित्ताने आणि गावाला तर मध्ये शनिवार रविवार मिळालं की येतात बरेच जण. तर आज सर्वच जाणार आहेत, आता परत येतील. आता हनुमान जयंतीला बरेच जण येणार परत. मे महिन्यात तर एकदम गाव भरलेलं असेल, कारण तेव्हा लग्न बरीच आहेत, पूजा आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर परत आपल्या मेन गावचं जे मंदिर आहे ते गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर तेव्हा परत गाव भरलेलं दिसेल. तर आज ॲक्च्युली आपल्याला जरा वरचं ते कॉलम आहे ते बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या पाणी प्रॉपर साचेल. तर कृष्णदा आला आहे, पटापट काम आहे ते आवरून घेऊया.
तो मगाशी आलो ना तेव्हा पण आला होता.
आहे काय
तो सभागृहाच्या पुढे आला नाही.
पुढं जमलं नाही त्याला.
नाही नाही, तो बऱ्याचदा तिथपर यायचा, इकडं पुढं कधी आलाच नव्हता.
हां पण कृष्णादाचा बोका काम करायला आलाय.
तो आता नानाच्या घरात गेला तो बसला ह्याच्या खाली, कबाटाखाली, येच नाही लवकर तो.
हां,
पुढं चल नाही,
अरे ये आज नवीन जागा माहिती पडली त्याला.
इथं खाली आला होता बसला.
ए काय करतो रे?
हाय कर. आता उतरताना मस्ती आले अंगात मस्त. त्याला वाटतं लहानच आहे ते, पंजा मारतंय. ते नका लागणार मला. हां, मोठा झाला आता तू. या बाजूने सुरुवात केलेली आहे चौकट घालायला. चौकट पूर्ण घालायची आहे पहिली, मध्ये मध्ये खाचे टाकायला लागतील. बोक्याची मजा झाली, वर जातोय खाली जातोय.
ए चले.
चला मंडळी, बाजूची चौकट झाली आहे. आता न्याहारीची वेळ म्हणजे उशीर झाला आहे.
कुठं गेलं? या इकडे, तिकडे कुठं जातं?
येतो 11 11:30 वाजले.
हे न्याहारीला आपले रायवळ आंबे पिकलेले आहेत, खास मेनू.
खास खास आंबे, पिकलेले आंबे आणि ते माऊ आहे.
ए
ये ये ये.
तर जेवणामध्ये काय माहिती आहे का, चिकन आहे, इकडे वांग बटाटा आहे.
तो काय खाणार आहे मेला असलं.
तर मग आहे व
चिकन खाय.
चिकन, त्याला चिकनचा रस्सा आणि
भात मिक्स करून दिलास ना
आता मिसच केला.
तर
ये.
तसलं त्याला नुसतं वासवास नाही त्याचा, लई जुगाड भारी असतो त्याचा.
सकाळी न्याहारीनंतरचं काम चालू झालं आहे. तर ही जी साईड पट्टी होती ना, ही तर आपण मगाशीच मारली, आता ही मधली मारली आहे. आणि आता बॉक्स करायचे आहेत आपल्याला, साधारण 6 बॉक्स करायचे आहेत, म्हणजे इकडे 3 आणि इकडे 3. मग त्याच्यात बऱ्यापैकी पाणी साचेल. तर हे आता बनवून झालं, एक 2-3 तास जरी झालं ना सुकलं की त्याच्यात पाणी मारायला घेऊ. पावसानं तसं आता मोकळं मोकळं केलं आहे, पण काय त्याचा भरोसा नाही, कधी पण येऊ शकतो. पण सकाळचं जे वातावरण होतं, म्हणजे आता 12 वाजून गेलेत, पण आत्ता जे वातावरण आहे ते असं दुपार वाटतच नाही आहे. त्यातल्या त्यात तिकडे सूर्यदेवाने थोडंसं दर्शन दिलं आहे, मी थोडं आकाश मोकळं झालं आहे सकाळपेक्षा. चला मंडळी, सगळं काम आजचं आवरलेलं आहे. आता याला थोडं सुकू दे, संध्याकाळी या चौकटी आपण प्रॉपर भरून टाकू पाण्याने. हे बघा, पूर्ण चौकट ॲक्च्युली घालायची बाकी होती, कारण स्लॅब सुकला नव्हता आणि मग आजच्या दिवशी म्हटलेलं हे टाकून देऊ. आता हे जरा सुकायला लागेल, त्याच्यानंतर पाणी टाकलं की बरं होईल, असं पांढरं पांढरं जरा होईल, म्हणजे ते सुकलं. तर चला मंडळी, जाऊया आता घरी जेवायला, भूक पण लागले. आणि कृष्णाचा जो बोका आहे तो बोका काय घरी जायला तयार नाही. तर कृष्णा तर गेला आहे, मला वाटतं ह्याला पोचवावं लागेल. तर इथे एकटाच राहिला तर घरी गेला नाही तर प्रॉब्लेम होईल. ये माऊ त्याला ॲक्च्युली ना जायचं नाही खेळायच्या मूडमध्ये, <laughs> पण मी पण चाललो आहे घरी. मग इथे कोण नसणार आहे, तर घरी पोचवलेला बरं आहे. कसं माहीत आहे, सगळ्यांशी प्रेमाने वागलात ना ते बरोबर ओळखतात. हा बोका यांच्याकडे जातो तेव्हा खेळायला हवं जास्त. याला मोठा झाला आहे, त्याला वाटतं लहानच आहे, त्याच्या नक्या थोड्या थोड्या लागतात, तो पण प्रेमानेच खेळत असतो तसा. या मंडळी जेवायला या, मुगाची भाजी आहे आणि तांदळाची भाकरी आहे. आकाश थोडंसं मोकळं झालं आहे आता सकाळपासून. हे बघा, पाऊस येण्याची शक्यता होती पण आता काय वाटत नाही येईल. चला मंडळी, जेवण झाल्यानंतर परत आलो आहे घराकडे. तर थोडा वेळ आराम केला, आता 4 वाजायला आलेत. तर सगळं जे आपण ब्लॉक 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 केलेत ना सकाळी, ते प्रॉपर सुकलेलं आहे. तर आता पाणी मारून घेऊया. तर आता इकडे बघताय का, हे जे पाणी साचतंय ना, असं पाणी ॲक्च्युली साचलं पाहिजे बांधकामामध्ये. मग कसं होतं की प्रॉपर जे कोब्यामध्ये पाणी आहे ते जिरतं. तर ते ब्लॉक आपले करायचे काल राहिले होते, ते प्रॉपर आता करून घेतलेले आहेत. तर सर्वांमध्ये पाणी व्यवस्थितरित्या आता टाकून घेतो, संध्याकाळी परत टाकेन. आता कसं दिवसभर पाणी राहिलं त्याच्यात ना कोबा जरा मजबूत होतो. तर अशी पेंडिंग पेंडिंग कामं असतात छोटी मोठी, ती गावाला सध्या चालू आहेत. तर आता स्लॅबचं काम तर आपलं पूर्ण झालं आहे. आता लवकरात लवकर आहे ना आतलं काम पण करायचं आहे. परवा दिवशी मेस्त्री येऊन गेले स्लॅबच्याच दिवशी संध्याकाळी. तर प्लास्टर आणि विंडोचं वगैरे जे काम आहे त्याला जे काय मटेरियल वगैरे लागणार आहे ते आपण डिटेल घेतलेली आहे. ते लवकरात लवकर आता खालून जरा इन्क्वायरी वगैरे करून आणायची आहे आणि त्याच्यानंतर मग पुढील कामं करायची आहेत. हनुमान जयंती पण आता जवळ येते, तर वरती मंदिरामध्ये पण 2-4 दिवस जाणार आहेत आणि त्याच्यानंतर परत कामं घरची चालू होतील. चला मंडळी, पाणी वगैरे घालून झालं आहे, थोडा वेळ बसलेलो निवांत. आता पाणी वगैरे तापतंय, आई पण आले, आंघोळ वगैरे करून मग घराकडे जायचं आहे. तर पावसाने परत वातावरण तसंच केलं आहे. कसबा संगमेश्वर बाजूला पाऊस पडला थोडाफार, वरती अजून काय आला नाही, तर आला तर बहुतेक रात्री पण येईल, काही गॅरंटी नाही. या बघा पूर्ण काळोख काळोख थोडा झाला आहे, सूर्यदेव तर गायबच झाले. मगाशी थोडं दिसत होतं जरा मोकळं मोकळं वातावरण, पण आता नाही आहे. 4:30 वाजलेत, पण असं वाटतं आता संध्याकाळ झालं आहे. हे बघा. तर चला मंडळी, आज स्लॅबच्या वरचं ते ब्लॉक टाकायचं ते पण काम झालं आहे. एक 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 काम आता हळूहळू होतं आहे. तर हे आता मेन ढाच्याचं काम झालं आहे. आणि चला संध्याकाळ झाली, आज काय सनसेट तुम्हाला दाखवता येणार नाही कारण आपल्याला दिसणारच नाही. तर आता फ्रेश होऊन घराकडेच जाणार आहे. तर आजचा दिवस पण तसा संपला आहे. तर आजच्यापुरतं इथे थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.